नंदुरबारच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात उद्यानाऐवजी ग्रंथालय निर्मितीची मागणी, मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. नंदुरबार शहरातील साक्री नाक्याजवळ असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील जागेवर नगरपालिकेतर्फे झाशी राणी लक्ष्मीबाई उद्यानासाठी जागेचे आरक्षण आहे. मात्र या ठिकाणी अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालय उभारण्यात यावे अशी मागणी आहे. या संदर्भात शुक्रवारी सम्यक विद्यार्थी आंदोलन आणि आंबेडकरी चळवळ या संघटनांतर्फे नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ यांना निवेदन देण्यात आले. उद्यानाऐवजी ग्रंथालय उभारणीबाबत हरीश पेंढारकर यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली. या प्रसंगी सुनील कोळी, योगेश पेंढारकर, सुरेश बागले, मनोज जावरे, संदीप बैसाने, अविनाश कोळी, आशुतोष निकम उपस्थित होते.
जय भीम. फ्री फायटर्स युथ तसेच सम्यक विद्यार्थी आंदोलनातर्फे आज दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषद नंदुरबार येथे आम्ही एक निवेदन दिलं आहे. निवेदन या बाबतीत आहे की आम्ही मागील चार वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने वाचनालय सुरू व्हावं साक्री नाका परिसरात याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत. पण काही समाजकंटक आमच्याच आहेत, गल्लीत म्हणा किंवा आमच्याच आसपासमधले आहेत, त्यांनी आमच्या वाचनालयाला विरोध केला आहे आणि तसेच विरोध करत असताना वाचनालयाची जागा दुसऱ्या दुसऱ्या कामासाठी वापरण्याचा बेत आखला आहे. अशा पद्धतीचा आम्ही त्यांचा एक निषेध करून आम्ही माननीय शिवसाहेबांना निवेदन दिलं आहे की तेथील जे काही अतिक्रमण आहे ते हटवण्यात यावं योग्य त्या वेळेत. तसेच तिथं असलेले जे आता सध्या जे गार्डनचं काम चालू आहे त्या गार्डनच्या कामाच्या जागेवरती थांबून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचं एक भव्य दिव्य ग्रंथालय निर्माण करण्यात.
जय भीम. आज आम्ही नंदुरबार नंदुरबार नगर परिषदेमध्ये सम्यक विद्यार्थी आंदोलन व ब्लू फायटर्स युथच्या माध्यमातून आम्ही सगळे कार्यकर्ते इथं सी ओ साहेबांना एक भेट देण्यासाठी आलो आणि तिथं ग्रंथ आपल्या साक्री नाक्या परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या बाजूला जे राणी लक्ष्मीबाई गार्डन उभारण्यात येत आहे, तिथं चार वर्ष आधीपासून आमच्या बी एफ I ग्रुपतर्फे इथं एक ग्रंथालयासाठी मागणी करण्यात येत होती आणि त्यात समाजाचे जे पुढारी दुसरे जे लोक आहेत, जे राजकारणी आहेत, ते लोक आमच्या समाजाला तिथं आश्वासन देत राहिले की इथं ही जी जागा आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनासाठी राखीव आहे असे ते सांगत राहिले. पण आज सी ओ साहेबांसोबत बैठक घेतल्यानंतर आम्हाला हे लक्षात आले की त्यांनी आम्हाला सांगितले की ही जी जागा आहे ती आधीपासून राणी लक्ष्मीबाई गार्डनसाठी आरक्षित आहे. तर या सगळ्या गोष्टींसाठी आम्हाला चार वर्षापासून म्हणजे बंदिशमध्ये ठेवलं की गुमराह करून ठेवलं की ही जागा तुम्हाला देण्यात येणार आहे. त्या माध्यमातून आमचे समाजाचे जे युथ आहेत त्यांचे थोडेसे भावना दुखावल्या गेल्या आहेत या कारणामुळे. तर यासाठी आम्ही इथं आंदोलनाच्या